केंद्र सरकारनं काल रात्रीपासून देशात नागरिकत्व सुधारणा कायदा लागू झाल्याबद्दल धुळे शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. 31 डिसेंबर 2014 पूर्वी भारतात इतर देशातून आलेल्या ख्रिश्चन, बौद्ध, मुस्लिम या सर्व बांधवांना भारताचं नागरिकत्व देण्यासंदर्भातला कायदा केंद्र सरकारनं लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर लागू केला. या कायद्यामुळे इतर देशातून भारतात आलेल्या नागरिकांना नागरिकत्व मिळणार असून तसेच या देशात नियम व अटी त्यांना लागू होणार आहेत. भारतीय नागरिकत्व लागू झाल्यानं या नागरिकांना भारतातील सोयीसुविधांचा लाभ घेता येणार आहे. नागरिकत्व सुधारणा कायदा लागू झाल्याबद्दल देशभरात भाजपाच्या कार्यकर्त्यांमधून जल्लोष व्यक्त करण्यात येतोय. धुळे शहरातील झाशी राणी पुतळा परिसरात भाजपाच्या वतीनं फटाके फोडून हा कायदा लागू झाल्याबद्दल जल्लोष करण्यात आला. यावेळी भाजपाच्या महिला पदाधिकारी देखील उपस्थित होत्या. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
काही आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी CAA जो कायदा पारित केला आणि कालपासून जो रात्री 12 वाजेपासून या देशात लागू झाला, त्याबद्दल धुळे महानगर भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी आमदार बाबासाहेब हिरामन आप्पा, सर्वच पदाधिकारी यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी आम्ही जल्लोष साजरा केला. हा कायदा नागरिकता देणारा कायदा आहे, घेणारा नाही. 31 डिसेंबर 2014 पूर्वी जे अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेशातून जे जैन धर्मीय, ख्रिश्चन धर्मीय, बौद्ध धर्मीय, शीख धर्मीय हे भारतात आलेले, त्यांना कायमचं भारतीय नागरिकत्व देण्याचा हा कायदा आहे. हा कुठल्याच प्रकारचे कोणाचंही नागरिकत्व हिरवून घेणारा कायदा नाही. तर याप्रमाणे जे विरोधक आहे ते दिशाभूल करतात, कारण की त्यांना फक्त राजकारण हवं आहे. परंतु मोदी साहेबांनी देशाला एक नवी दिशा या निमित्ताने दिलेली आहे आणि एक असा कायदा लागू केला का तो नागरिकता देणारा कायदा आहे. म्हणून आम्ही सर्वजण मोदी साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करतोय आणि मोदी सरकार फिर एक बार.